हो, तुझ्या आईच्या घरी आहेत का?
हा हा आहे.
आहेत ना. सायकल कधी घेतली?
म्हणतेस.
कधीच घेतली ना. रामदास, तुला येते ना डबल सीट? मग बस, चाल डबल सीट चालू
आधी.
चालू बरं, मला पाहू दे, चाल बरं. वजक रे माती आहे बरं का.
बर का नाही.
आता पहा मित्रांनो, हा रामदासला डबल सीट सायकल येते. ती सायकल घेतली होती आपण, त्यामुळे तो शिकून गेलाय. हा आदित्य, तू पळ पळ पका जोरात, पळ पळ पळ. हा आदित्य रस्त्यानं चाललाय मस्त. आणि रामदास आणि गौरव गेला पुढं सायकल होते बा. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही पूर्ण परिवारासह शेणीत या गावाला आलो आहे. आता इकडं चालू आहे त्या साडभावाच्या घरी, त्याचा एक घराचं काम चालू आहे, म्हणजे घरकुल आला आहे त्याला. हो, मग आता त्यांना चेप आहे बोललाय, मग जातो बरं, त्याचा घराचं काम किती बाकी आहे, किती झालं आहे पाहू. बरेच दिवस झाला आलो होतो ना, त्या टायमाला त्याचा घर उस्तरला होता, पण मग आता किती काम झालं आहे ते पाय भेटेल आपल्याला. आणि ते राहणार राहतं तिकडं मित्रांनो. आणि या शेणीत आहे ना एकदम असा निसर्गरम्य वातावरणातला गाव आहे. चला आता आपण चालू तिकडं. रामदास आणि गौरव गेलाय सायकलीवर पुढं ह्या रस्त्यानं. आता गौरव त्या साडभावाचा मोठा मुलगा आहे मित्रांनो. मग आता इकडं आला का रामदासाला मग त्या जोडीदार भेटतोय सायकल खेळाय, आणि आम्ही चालू आहे आता इकडं. करवंदा पिकत आहेत का?
आपण आलतो तेव्हा नेमकीच पडायला लागली होती त्या मागं.
बरं पाहू इकडं पिकत आहेत का नाही.
मग आता तिकट आहेत का नाही पाहू ना.
तर मित्रांनो इकडे ना जाम करून जी झाडं आहे ते आंबं बिंब भरपूर आहे ती. आणि समोर पाठीमागच्या वेळेस मी भुयारी मार्ग दाखवला होता पहा, त्या डोंगराजवळ गेलो होतो आपण. आणि त्या साडभावाच्या तिथं राहतात ती एकदम डोंगराच्या असा खाली खोडामध्ये राहतात. आणि इकडे झाडं भरपूर आहेत इकडे पण. मग आता इकडे झाडं म्हणजे असा पानच नाही राहिली, आताची काही काही झाडं फुटत आहेत. इकडे बुकरी झाडं असते ना
बकरीची आहेत पण मग एवढी नाही तिथे.
एवढं नाही, आता गेलं नाही बरून भाजी आहे ना.
हम्म, जायचीच जास्त झाड.
चला आता चालूच त्या तिकडे राहतात तिकडे ना, त्या वस्तू जायची आपल्याला. तर दोस्त ना पहा गावठी आंबे बरंच आंबं लागलं ते, जाम आंबं लागलं त्या म्हणा आहे ना.
हा मग इकडं आंब्याची झाड आहे भरपूर आहे ते.
तरी पण मग बाकी वाऱ्यानं पडून गेले असतील, बरंच हे खाली पडलं ते.
ते आता आबूट नाही का निघालता, पाणी झालता.
या असं ना आबूत आता निघालाय, वारे घेऊन जाते. हे असं आंबे आहेत ना हे बघ. तर दोस्त नाही बा, हे आंबं असं वाऱ्यानं बरंच पडून जातात. लय मोठा आंबा नाही राहते ते, गावठीच आंबा बारी बारीक, पण मग खायला वाटत नाही ना.
लय मस्त.
आता इकडं बरं झालं बा, रस्ता झालाय कसं आहे लोकांनी, म्हणजे वाहतूक चालू झाले नाही का.
हा नाही तर लय हाजी होती यांची आले.
आणि इकडं ह्या दोस्तानो आता ह्या घरापार असे एकदम जंगलामध्ये असे एकदम दरी खोरी म्हणजे घराच्या. आणि इकडं सगळं असं रान आता सध्या वसाडचं काही एवढं नाही, पण मग पावसाच्या वेळेस ना लय खतरनाक वातावरण होत आहे. पावसाच्या वेळेस सुद्धा मी आता नाही ना मित्रांनो हे वातावरण इकडं दाखवणार. किती लांब जायचं आणि जवळ ना? हा जवळ.
हा आहे जवळ त्या तिकडं आलाय त्या. पावसाळ्याची या डोंगराचं सगळं पाणी या जुऱ्या नाही तर तेव्हा लय मोठा वळ राहतोय.
तू आहे मग कसं आहे ना.
लय दुकट. तो कचा आंबा कायला घेतला.
हम्म.
समोर पहा ना मित्रांनो, केवढा मोठा डोंगर आणि ह्या दरीखोरीत ह्या वस्त्या इकडं एकदम डोंगराच्या खाली खोडामध्ये आणि अतिशय म्हणजे दुर्गम भाग आहे, पण निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं मग मस्त वाटतं इकडं.
हम्म.
हे काय झाड आहे?
हे ना त्या कुंभाईचे वाटत आहे.
कुंबईचं आहे ना?
हा.
तर दोस्तांनो, ह्या कुंबईचं झाड आहे. याची साल, याची फळा, काहीतरी औषध देतो. थांब देतो थांब. आधी ते फळा मागं हे बा, ह्या फळा केवढं लागलं. थांब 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 देतो. लय मोठमोठी फळं आहेत हे बा.
त्या खाती नाही करा देता तो खाईल.
पाय त्या खराब आहे त्या, आधी खराब आहे त्या, पळू नको. तर हे पाय, साल कोणत्यात नाही काढून अतिशय औषध आहे, पण काय औषध आहे म्हणजे आधी माहीत नाही. फळा फार ठेवत नाही, लय मोठमोठी फळं आहेत. ह्या कुंबईचं झाड आहे. तिरगा, कुंबई, बियाडा ह्या सगळी झाडं खायची. त्या समोर ना पाहायला परत.
यानं घेतलाय टा
अरे नको घेऊ, नको घेऊ भाऊ, थांब थांब, दुसरा थांब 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 थांब, दुसरा थांब थांब, मी घेऊन देतो. हा हा बाबा, दे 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 दे.
येईल का कुर्ता? कुत्रा आलाय.
हड कुत्रा आलाय काय?
हम्म.
कुत्रा आलाय ते पा, केवढा मोठा कुत्रा आहे. धावत नाही ना
काय माहिती आता इकडं आपल्या काय माहिती.
ह्या जापच्या उत्तर नाही पण कुत्री बित्री आहे ती. कुत्रा आलाय आपल्या, धावून जाऊन तर काय नाही, चला आपण. चला दोस्तांनो, आता आपण साडभावाच्या घरी पोचलो आहे. समोर पहा, त्यांनी ताडपत्री टाकून अशी एक छोटीशी झोपडी बनवली आणि काहीतरी काम चालू आहे त्यांचा. आणि म्हणजे आता ही झोपडी बनवायचं कारण असे का ते त्यांनी घर उस्तारलं आहे, त्यांचा घरकुल आहे ना, मग त्या घराचं काम चालू आहे. बाकी अजून बरंच काम बाकी आहे. आताशी पाया भरला आहे. काय करतोय
काय नाही रे, या कागद दिला होता उडून, आज ताडपत्री टाकली.
कागद? वार उडवला होता.
हा, हवा एवढी झाली तर मोकर हवा झाले.
अरे वार वाटून चालले, बेकार काम बा.
आता दुपारपासून आलो, फिरायला लागलो तिकडून आलो तर याच्याच मागं लागलोय.
हा, आणि गुरा कुठं राहतात?
पुरा इकडं बाहेर या.
म्हणजे दाराच तोंडी इकडे बा, म्हणजे बेहोश नाही,
हा इड नाही नाही, आणि इडं आम्ही खातो.
काय नाही करून जातं ना, काय नाही वाटत ना.
हा मग काय नाही, हॅलोजन लावलाय, बल्ब लावलाय.
आणि ह्या काम किती बाकी आहे अजून?
आता पाच सहा गाडाचे पण मिस्त्री येत नाही.
आता काय पक्की घर घरकुलाय चालेल, मिस्त्री कुठं कुठं जाणार आहेत ना, असं आहे.
हा, त्यांनी दोन तीन घरात धरला, त्याच्यामुळं ते येत नाही ना मिस्त्री, त्यांची वाट पोरवली, पाया भरून ठेवलाय.
मग घरकुलाच मग खऱ्यात ना. हा, किती तीन खणी धरलाय ना?
तीन खणी एकवीस तेवीस.
हा, त्या मागं आलो तुम्ही पण मग तोवर तो पाया खाल्ला नव्हता ना.
नाही नाही, तोवर नव्हता खणला रे. आता दोन तीन दिवस झालं खणलाय.
तर ह्या पा, असा या झोपडीमधला प्रपंच आहे. घर टाकलं उस्तारून आणि मांडणी ह्या सगळा आपला चुलबिल इथंच मांडले आणि पोरासोरांचा घर आहे. त्याच्यामुळे ह्या उघडे आता सध्याचा प्रपंच तर उघडेच आहे. आता बाहेरचं तर वातावरण या पा, बाहेर म्हणजे घर टाकलाय उस्तारून, आणि ह्या असा मस्तपैकी प्रपंच आहे. तसं काही नाही, निसर्गरम्य वातावरण आणि मस्त वाटत आहे. पुन्हा आता पुन्हा पावसाचा टाईम आहे मित्रांनो, मग कसा म्हणजे घराचं काम बाकी, आता काय अडचण आहे त्यांची आपण प्रत्यक्ष ते विचारू. आणि मग गोगा घर तर लय दिवस चाललाय मग एवढा कसा लांबलाय?
अरे इटावाल्या गेला तर इटा भेटते नाही.
हां
सात रुपयाची इटा आठ आणि नऊ आणि दहा हो गेली बार. तर आणि मिस्त्री टाइम मिस्त्री भेट मिस्त्री भेटलं तर ते येत नाही टाइम, त्यांची घरा चाला जास्त.
हां एवढी मा आणि पण मग आता कसं आहे, आता थोडा थोडा पाऊस होतोय. आता तू म्हणतो ह्या वाटोळीना उडावला होता, आता वाटोळीचा टाईमच आहे.
आणि घरकुलांमुळं ह्या घरा उस्तारून टाकले ना, आता राहायचा प्रश्न आहे. मिस्त्री भेटत नाही, इटा गेल्या माग होऊन, इटा माग झाला तर कसंही माग होऊन गेली
आणि ते मग सगळंच महागाई वाढले.
ग्रीट.
आता जाऊ दे, आता पोरा सोरा कसं तरी लपवायचा काम आहे नाही का.
नाही आता काय कसं तरी करावंच लागलं तर पाण्याची एक हाज्या.
पाण्याची हजा इकडे सगळी टिपून आहे आता एकदम दुर्गम भागात, डोंगरदरीमध्ये बघा. आणि तसं काय नाही, आता आपल्याला घरकुल आलाय, आनंदाची गोष्ट आहे बरं का. पण कसं झालं आहे आता काही गोष्टी बऱ्याच लोकांनी घरकुल आले ना,
अरे पण पण घरकुलामध्ये घर होत नाही ना.
नाही होत, पण आता काय करतो आता नाही का.
एक याची टोपी त्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात घालायला लागत, तर पुढं चालायला लागत, तर चालता येत नाही ना.
बरं आहे, जाऊ चाल. तर मला आलाय पण मग त्या काय चालाय मग आलाय पण ला मग आता आमच्या काही अशीच अडचण, इटाच भेटत नाही. आता तुलाच इटा भेटत नाही, तूच तुझ्यापाशी पैसे सुटलाय
अरे मी दोन तीन झालं, दोन तीन दिवस चक्रा मार तरी इटावाला इटा भेटत नाही.
नाही. आता ते काय करणार बिचारा पक्की घरकुला. हां, एक एका गावामध्ये
घरकुला आहे घरकुला, त्या का आता काय करणार बा.
ही बट्टी संपली का ती लावली, ती बट्टी संपली का ही लावली नाही का. ते काय बिचारा करणार, कोणा कोणाला पुरवणार नाही का.
चार चार गाड्या झाल्यात रोजच्या तरी इटा पुरती नाही.
अवघड काम आहे बाबा.
चार बटन आज हिंडून आलोय.
असं जाऊ दे, कसं तरी करू करू सहकार्य थोडं थोडं इकून तिकून.
नाही त्यात त्यात करावंच लागत बा.
आणि आता घरही टाकला उस्तारून.
हा
आणि काय हा एप्रिल महिना गेला का मे महिन्यात तरी काय वा वारा वादळांचाच टाईम,
वारा वावदा परत आले लग्न.
त्याला अवघड कार्यक्रम आहे.
आता दोन तीन पत्रिका येऊन पडल्या लग्नाला जा काय घरा का पावा आणि सगळं नाही जावं तर कोणाला सांगावं.
लगीन सराई आणि सगळंच करायला लागत ना, असं आहे ना. ते काय नाही जाईल होऊन ला परमेश्वर विश्वास नाही का, आपण मेहनत आपण करीत राहायची.
हा नाही तर आपलं नशीब आपल्या मांग, बाकी विचार नाही करायचा.
हा बरोबर आहे. आणि तसं काय नाही, आपला सरकार आपल्याला घरकुल पैसे पुरवत आहे, त्यात काही शंका नाही. पण ह्या कशा राहतात आता पक्या आडी अडचणी. आता इकडून पुढे जर हप्ता पडलं नवीन घरकुल आल्यानंतर तर जेवढ्या अडचणी, तर पाण्याची पिण्याची टिपून, तर इटा वाटेत नाही तर ग्रेट वाटेत नाही तर कारागीर वाटेत नाही, अवघडच काम आहे का नाही.
लय अवघड करा काय ते. अरे चहा बॅठू आवाज पटकन वर.
गॅस आहे का? गॅस आहे ना?
नाही नाही गॅस नाही, चुलीवर त्या तिकड तिकडच्या घरी दुपेतल्या.
हां, तुमच्या करतो गॅस.
चला मित्रांनो, आता आपला मस्तपैकी गावरान पद्धतीचा चिया होणार आहे आणि खरं पण आनंद वाटतो आहे ना गोगा, याच्यामध्ये राहायला मस्त वाटतं आहे ना.
अरे एकच नंबर, नको पंखा लावा का नको एसी लावायला.
अरे हा काहीच नाही, एकदम मस्त. पण मग पावसाळा जा हजा होईल ना. <laughs>
पावसाळ्याचा आता सध्याचीच बात तर सांगतोय बा, पुढची बात पुढं.
नाही पण आता काय मागं झाड आहे मस्तपैकी एक नाही का.
हिरडीचं झाड आहे.
हा काय बेव नाही काय नाही, वाघ नाही येत
अरे अजून एकही दिवस नाही आढळला.
नाही ना आला. तशा भरपूरच मित्रांनो
येत असेल तर का आम्हाला माहिती नाही भाऊ.
भरपूरच इकडं वरच्या साईडला जंगल आहे, मोठ्या मोठ्या टेकड्या डोंगर सगळा इकडं म्हणजे बिबट्याचा क्षेत्र आहेच, पण मग नाही येत इकडं बिचारा काय नाही. चला आता थोडासा चिया पिऊन घेऊ.
पाण्यानं भिजवला ना त्या मागं.
नीट बांधून घेतो काय?
नेट बांधतो रे, लय हवा चालेल तर स्वयंपाक तार त्या उकळा ना, त्या ठेवलाय तर त्या उकळा ना.
हा लय हवा येते ना त्याच्यामुळं. हा उकळल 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 हो वार जास्त लागतो ना चुलीला,
लय वारा म्हणजे भाऊ फार आम्ही वैतागलो त्याच्यात.
त्याच्यामुळे मग त्या जाळे अडथळा येत आहे. मग आधीच बांधून टाकायची ना मग आता.
अरे त्या बांधळच होती पण आम्ही सोडून टाकली मगाशी. त्या ताडपत्री गेलता उडून
जास्त पाणी आलं त्या ताडपत्रीत नाही पाणी गळल बरं का खाली काही.
हा
कागद उडावला होता का?
हा
तर हे पहा मस्तपैकी इकडं खाली झाड, लाईट बीट आहे ना मस्त, काय अडचण नाही.
हा
सतू उकळतो का नाही चहा तू आला का उकळतोय?
ते वाऱ्यानं उकळतोय नाही ते.
बरं बरं बरं, हो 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 काय नाही.
वारा लागला का जा जातोय बाजूला.
हम्म, हम्म.
कोंगडी टाकले बस ना म्हणला.
घोंगडी टाकले आपली जुनी लोक, पाहुणा आला का घोंगडी टाकायची आहे का नाही बसाय?
हा गोंगडी टाकायची बाई, गोंगडीलाच लय महत्व राहायचं ना.
उकळला ना?
आता चटायचं, चटाईपेक्षा मस्त ना.
हा हा उकळला ना.
हा उकाळला ना,
चला मित्रांनो आता थोडासा चहा पिऊन घेऊ आपला गावरान पद्धतीचा काळा चहा. दूध नाही ना?
दूध नाही ना आता.
हां तर चला काळा चहा चांगला बरं का पण. या मित्रांनो मग चहा प्यायला आता सुरुवातीला पाहुणा आली त्याला बसायला टाकणे, मग चिया पाणी आणि मग विचारपूस ह्या आपल्या महाराष्ट्रीयन प्रथेप्रमाणे. चला आमचा चला आता चिया आणि मग बाकीच्या गप्पा छप्पा थोडेसे आपण मारू. रामा काय खेळतात, घर करतात काय? त्या पहिले खेळायचो मित्रांनो आम्ही. आता पोरांची अशीच वाळूमधली घरा, मातीमधली घरा. आणि हा इकडला लोकेशन पहा, एकदम भारी लोकेशन आहे मित्रांनो पहा. आणि मागच्या टायमाला आपण त्या डोंगराच्या खोडात गेलो, तिथं डोल्याचा पाणी दाखवलं होतं आपण, म्हणजे भुयारी मार्ग दाखवला होता एक छोटासा. आणि हाय निसर्गरम्य वातावरणामध्येच ही आपल्या साडभावाची मस्त इकडं झोपडी केली त्यांना आणि त्याचा ह्या घराचा काम चालू आहे. आलो होतो आज आपण शेणीतलं इकडं, तर मग आलो फिरत फिरत त्याला भेटायला इकडं.
हे असं वातावरण आहे मित्रांनो, पहा इकडं. तर मग गोगा इकडून चांगलं आहे ना, असं पॅक करून घ्या, वारा घुसत आहे ना इकडं.
हा हा हा.
तर मग आता आहे ना बराच टाईम बसलो, तर आलो होतो भेटायला, आता जातो. हा
अरे पण मग आता राहून घेतला असतं काय फरक पडला असता?
आता किती लांब जायचं, इकडे जवळ जायचं ना.
हा जवळ जायचे पण आता तिकडे जाऊन तू काय करणार आहे?
आता आता हे आहे जागेला हा आज एक दिवस येईल राहायला, पण मग म्हणलं आता आलो होतो तोही पण तुझा विचार करला, मग म्हणलं घरी किती झालं यावा पाहून नाही का
हा. नाही आता हा काय पाहायचं जरा आता. पण मग राहा म्हणतोय तुम्हाला आजच्या दिवस.
होईल, आलो मदत तुला जावं लागेल तेव्हा ना मदत येईल मला, फक्त फोन करायचा का बाबा मग काम चालू झालं तेव्हा येईल मग. हा तो फोन कर ये येईल.
हा मग फोन करेन आता काय मग फोन राहते आपला पण मग.
तर दोस्तांनो अशा प्रकारे आज आपण शेणीतला आलोय आणि या निसर्गरम्य वातावरण आणि आमच्या साडभावाच्या घरी आलो चहा प्यायला, त्याच्याही घराचं काम चालू आहे. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आपल्या नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.